नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. Gharogari matichya chuli या मालिकेच्या 6 मार्चच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता जानकी ऐश्वर्याच्या रूममध्ये येते आणि त्यानंतर मात्र ऐश्वर्या तिला धमकावते आणि घाबरवते, काय ग, तुझा गृहप्रवेश तर झाला आहे, पण तू एक गोष्ट विसरू नको की नानांना जिन्यावरनं ढकलणारी तूच आहे, त्यामुळे तू आता या घरामध्ये उगाचच शहाणपणा वगैरे करू नको. तेव्हा मात्र जानकी म्हणते, हो बरोबर आहे, ते मी विसरलेलीच नाहीये आणि त्यासाठीच तुझं तोंड गोड करायला मी इथे आलेली आहे. आणि असं म्हणून आता ती ताटातली पुरणपोळी अक्षरशः ऐश्वर्याच्या तोंडामध्ये कोंबते आणि तिला सांगू लागते, बरोबर सगळे हिशोब चुकते करायला आणि तुझ्या गुन्ह्याचा एक एक पुरावा सगळ्यांना दाखवण्यासाठीच मी इथे आलेली आहे, तू काळजी करू नको. आता मात्र तुला एक एक दिवस आणि रात्र वैरायची आहे तुझ्यासाठी, त्यामुळे आता तू जपून राहा, कारण मी या घरामध्ये आता परत आलेली आहे. असं म्हणून आता ती ऐश्वर्याच्या तोंडामध्ये पुरणपोळी कोंबते आणि इकडे ऐश्वर्या मात्र काहीच करू शकत नाही. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.